नमस्कार मंडळी गुजर रंधक मे मारू स्वागत आहे आज आपण बनाडसू सत्यनारायण प्रसाद आणि ते सुद्धा सव्वा पाऊसरना मापमे सत्यनारायण प्रसाद जनरली आपण ते कोण बनावंच की जे अनुभवी व्यक्ती आजी वगैरे रे ते बनावंच कारण त्यांनी माहिती रे की प्रसाद प्रमाण किंवा रो आपण केटल शेकानो आहे के किंवा फ्लेम पर शेकानो आहे इप टिप्स माहिती रे म्हणून तेनच ते प्रसाद बनावेत आज हु या तुम्ही एकदम बारीक बारीक टिप्स आणि ट्रिक्स कैस कीस जेनातील एकदम फर्स्ट टाइम सुद्धा तुम्ही बनावता वर्षे तर कोणपण सत्यनारायण प्रसाद एकदम परफेक्ट पद्धत बनाई शकश चला तर पै या सवा पावशना माप मे सत्यनारायण प्रसाद लेसू बनासु ले ने सुरुवात कर प्रसाद बनवण्याकरता करता ते पहिले या एक लिटर गायनं दूध आहे ते गरम कराने मुकेलो आहे कमीत कमी रवाना अडीच पट दूध आपण लागत पण थोडंफार जास्त लागे तरी उच्चा पण दूध लाखी शकत आणि प्रसाद शक्यतो आपण पित्तळ बगनामेच बनवून महत्व आहे यामुळे सव्वा पावसर जे घीए ते बगनामे लाखी लो रव लाखाने पहिले आपण जे घी है ते प्रॉपर गरम जुए आहे म्हणजे थोडंसं रवो लाखा नंतर ती जर चर्चर आवाज आतो असे तर समजा की आपण घी है ते परफेक्ट गरम आपण गरम घी जे रो है ते लाखी लस आणि घी आपण गरम थई थोड्यानंतर ती आपण गॅस एकदम मध्यम करा करणार आणि मध्यम गॅस पेज ते शेकी लवान रव आपण एकदम लालसर कलर पेज शेकानो आहे तरीच आपण जे प्रसाद नो शिरो आहे ते खूप मस्त स्वादिशे प्रसाद जारे पण हा बनावू तरी मने मारा आजीनी खूप याद आवज आजीने आम्ही ताई कय ताई आमने कधी हात धरीने नाही शिकाडेल मग पण आजीना कायम केव्हा मी आहे की रो आहे किरे पण एकदम बारीक गॅस पे शेकानो लालसर कलर आवं त्या सुद्धा शेकानो म्हणजे आपण प्रसाद आहे ते खूप मस्त बनज आणि रो आपण शेकानंतर ती थोडंसं तिनं कलर बदलाय के आपण तिने मी केळू लाखीसू बे मध्यम आकारना होई खेळायला आहे आणि या पद्धतीने बारीक आहे ते करी आहे आणि हवडा आपण तिने रवा केळाने लाखीने तिने शेकिले ते आणि दाबीने आपण तिने शेकिलेसू म्हणजे शिरामे आपण जे केळ्यान फ्लेवर आहे ते सुद्धा खूप मस्त आहे आपण केळू एव्हा प्रसाद बनवल्यानंतर तिच्या मुखीत ते केळू आहे ते काळू पड आणि तिने आपण बाजूमे लाखू पडे कोण ते केळू येते ते खातो नाही पण एवढ्या पद्धती आपण जे केळू लाखी तो ते व्यवस्थित मिक्स जाय हवडा आपण केळू येते पूर्व व्यवस्थित रवा मे एकजीव ठे की तिनंतर ते आपण तिने काजू बदामना कापला केले काजू बदाम हे तुम्हाला इच्छानुसार तुम्ही कमी जास्त करी शकत आणि जर रव शेकांत्यात जे आपण काजू बदाम लाखिल तो तर ते व्यवस्थित आपण घिमे तळायच्या या पद्धती हवडा आपण जे शिरो आहे ते लालस कलर आवत त्यासुद्धी तिने आपण शेकेले असो काजू बदाम आपण व्यवस्थित घिमे शेकायचे आहेत हवडा आपण रव शेकामे ऐजेलो आहे तर आपण तिने किसमिस आहे ते लाखलेली किसमिस ला खूप टाइम जास्त आपने तिने मिक्स नाही करा मग आणि किसमिस आपण व्यवस्थित आहे रवा मी आवडा फुली जायली तर मी देखी शकच की आपण जे प्रसाद आहे ते एकदम मस्त बदामी कलर पे शेकामे आहे जेवलो आहे हावडा आपण या एक लिटरचे गाणं दूध लिहिलं होतं ते दूधने गरम कर लिहिलं हावडा आय गरम दूध मी आपण केसरनं काढे लागले के असू आणि तिने मिक्स करलेसू म्हणजे केसरनं जे कलर आहे ते गरम दूध मी व्यवस्थित उतरू जसे અને એકદમ પરફેક્ટ કલર પે આપનો જે શીરો એ તે શેકાઈ જાયેલો હોય હવડા પણ તેને જે ગરમ દૂધ દૂધે તે લાખી લેસુ પણ દૂધ આપણે એકદમ ન રાખવા મળે બટું દૂધ વાપરાનું એ પણ એવા પદ્ધતિ થોડું થોડું મજે કારણ આપણો શું એ પ્રસાદ પણ ગરમ એ અને દૂધ પણ ગરમ ગરમે તો બેઓની વાફે તે આપના હાથ પે આવી શકે એકદમ થોડું થોડું દૂધ નાખીને આપણને તેને મિક્સ કરતા દેશું येवा पद्धती मठ्ठू दूध आहे आपण ते लाखी ले लूए आणि आवडत झाकण बंद करणे आपण या प्रसादने बाफावा देसू भष्मेशमे आपणे तिने हालावतो रेवा नए जेणेकरून आपनो जे प्रसाद आहे ते हेठा बघण्याने लागणार नाही मिक्स कर लेसू आणि वही एकदा आपण झाकण झाकीने तिने वाफ काढले सु प्रसादने आपणु पूर घी सुटत त्यासुद्धा आपण तिने येवाच पद्धती झाकण झाकीने बाफी लेसू तमे देखील शकच की आपण जे प्रसाद इनामे जे दूध देते बट्टु आटी जेलू ये तरीच आपण नामे सवा पाऊसर साखर आहे ते लाखेल साकर ते ने एवढा आपण मिक्स करलेसू आणि साखर आपली पुरी पगळत तिनामे त्यासुदी आपण तिने व्यवस्थित मिक्स करता येसू एक झाकण तरी पण झाकण न सुद्धा तरी कारण जे हो ते व्यवस्थित साखर आपण या पुरी पगळी जेली आहे हावडा फक्त शेवटला आपण इन्ग्रेडियंट लाखाने आहे ते म्हणजे वेलची पावडर दोड चमचो आपण या वेलची पावडर लाखाने वेलची पावडर पिळ्याने द्यावे साखर नाही लाखेल मी ओरिजिनल फक्त वेलची लाखली आहे दोड चमचो आपण वेलची पावडर या लाखाने आहे आणि तिने मिक्स करले आणि या पद्धती आपण जे प्रसाद आहे ते, ते तयार थेलो आहे तुम्ही देखी शकच की एकदम स्मूथ आणि एकदम परफेक्ट आपण जे शिरो आहे ते तयार थैजेलो आहे અને સમજે આજે આપની પૂજા સફાઈ મુકલીયે અને દર્શન ન આવનારા લોકો જે સન્યાકાઈ આવતા હશે તો આ જે પ્રસાદ હે તે ઠંડો થઈને થોડોસો મુકળો થઈ જાય. બજે તીના મેં જે ઘી હે તે બશી જાય. તો એવા ટાઈમ ને શું કરાનું કે પ્રસાદ ગરમ કરાન કરતા પેલે હિટત તવો મુખાનું બગના લેતા. તવાને ગરમ કરાનો અધીનાપે આપણ પ્રસાદું બગનું મુખાનું. जर खूपच आपण कोरडो वाटतो ही तर एक दोड कप दूध ते आपण उंचा कोमट करणे प्रसाद पे झाकी तरी पण णू जे प्रसाद आहे ते एकदम परफेक्ट घी सुटी जाय आणि प्रसाद ते गरम जाय पण शक्यतो दूध गरज नाही पडते फक्त तवापे बी मूकीने मिक्स करता राह तरी आपण प्रसाद आहे ते तयार आणि दर्शन होणारा दर्शनने करता तुम्ही फक्त प्रसाद सुद्धा दही शकत पण जर तमे नाश्तो तो मिसळपाव आय सुद्धा एक सारो ऑप्शन आहे सत्तर लोक ने रेसिपी ऑलरेडी आपण चॅनल पे अपलोड लिए। व्हिडिओ देखान बाकी तो लिंक बॉक्स बॉक्समध्ये द नक्की चेक करू धन्यवाद